boltyachya करामती-भाग नववा. हटकून कळ अन शेपटी वळवळ. हटकून कळ अन शेंडी वळवळ. विनाकारण खोड्या करणाऱ्या खोडकर लेकराला असं म्हटलेलं आपण लहानपणापासून ऐकत असतो. ही म्हण बोलट्यासाठी अगदी फिट बसते. त्याच्यात फक्त थोडा बदल करून हटकून कळ आणि शेपटी वळवळ असं म्हणावं लागेल. नाही नाही, विनाकारण अजिबात नाही, त्याला कारणही तसंच आहे. आम्ही जेव्हा भिंतीला टेकून बसलेलो असायचो, हा तेव्हा पाठीमागून ये जा करायचा. आता यात कसला खोडकरपणा आला असं तुम्हाला वाटेल, ते खरंही आहे, पण याला कारण वेगळंच आहे. ते म्हणजे तो इकडून तिकडे जाताना आणि तिकडून इकडे येताना आपले सुईसारखे तीक्ष्ण दात रुतवून चावा घ्यायचा. आधी आम्हाला वाटलं की हे चुकून झालं असेल, पण चुकून नाही हं, तो ना ते मुद्दाम करत होता. आम्ही ज्या जागेत बसलेलो असायचो तिथे खो खोच्या पोलभोवती फिरल्यासारखा फक्त पाठीमागून फिरत राहायचा.